अरे वा, आज काय सुट्टी की काय? जोरात कामं चालू आहेत. चालू द्या चालू द्या.
कामं ती कामं बाबा, आपण नाही करणार तर मग कोण करणार? आई.
बरोबर आहे. आईला कुठं काय काम असतं? आई कुठं काय काम करते? बाबाच काम करतात. बाप रे, बापाने लेक दमले असतील काम करून.
आता ती एवढं चांगलं काम करतीये म्हणून तिचं थोडंफार कौतुक केलं मी. माझं काय चुकलं का त्यात?
माझी मुलगी कामच करणार, टाइमपास नाही करत. शेवटी मी शिकवलंय तिला.
<laughs> हे मात्र एकदम खरं बरं का. तू शेवटीच शिकवलं असेल, कारण पहिलं तर मी शिकवलंय ना तिला सगळं.
बाद झालं, फालतू डायलॉग.
तुमचं काय चाललंय दोघांचं? परत सुरू झाले ना? एक काम करा, तुमचं चालू द्या, मी येते जरा बाहेर जाऊन.
बर.
कुठे चालली?
मैत्रिणीकडे थोडंसं काम आहे तिच्याकडे, लवकर जाऊन येते. मी आलेच. हा.
बघितली का पोरगी कामाला माझ्यावर गेली का नाही?
बरोबर, तुमच्यावर जाणार.
राम राम पाटील.
राम राम.
<laughs> लय निवांत आज.
का रे बाबा, मी निवांत बसलोय, आनंदात आहे, तुला बघवत नाही का?
हो पाटील, असं काही नाही, मी आपलं असंच बोललो. असंच आयुष्यभर निवांत राहा, आनंदात राहा. <laughs>
बरं बरं, काय काम काढलं होतं बोला.
काम काही नाही, म्हटलं जावं पाटलाकडं, काही बातम्या खबरी आहेत का नाही बघावं.
कसल्या खबरी? काय काम आहे ते सांग बाबा पटकन आणि जा. कशाला उगं घाबरवतो मला?
ते मुलगी कुठे गेली? लक्ष ठेवा बरं का, आजकालचे पोर पोरी ना घरी खोटं बोलतात, मित्राकडं चाललो, मैत्रिणीकडे चाललो, आणि तिकडं दुसरेच कुठं नाही करतात. आणि नंतर आहे ना आपल्या भोगावं लागतं सगळं, पश्चाताप होतो, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असती.
<laughs> नाही नाही, आमची पोरगी तशी नाही बरं का.
हा फिक्स डायलॉग झालाय प्रत्येक आईवडिलाचा. पण समक्ष शहानिशा करा, कुठं जाती मुलगी, कोणाकडे जाती, काय करती. हा
अरे पण मी काय म्हणतोय, एवढा संशय बी काय बरोबर नाही बरं का. पोरांना थोडं स्वातंत्र्य पाहिजे त्यांचं.
हे बघा, आम्ही जे पाहतो ना तेच सांगतो, शेवटी तुमची मर्जी. आमचं सांगायचं काम होतं, आम्ही सांगितलं. हा बघा भाऊ, येतो मी.
मी काय म्हणते बाई, काही जर वाईट झालं तर? पोरगी गेली कुठं? हाव काही बोलून गेला बाई, माझं तर जीव लय घाबरल्यासारखं व्हायला लागलं. तुम्ही येता का जरा जाऊन?
हे बघ, तू काय काळजी करू नको, मी येतो बघून काय असेल ते, तू नको काळजी करू.
जा, जा. काही माणूस आहे बाई, कधीच गेलंय अजून पत्त्या नाही. फोन लावते, फोन लागाना. कुठे गेलेत काय माहिती, ती पोरगी कुठे गेली?
डोक्याला नुसतं. काय हो, भेटली पोरगी?
अगं कशाचं काय, अख्खं गाव उलथं पालथं घातलं, सगळ्या ओळखीच्या लोकांकडे जाऊन आलो, तिच्या मैत्रिणींकडे बी गेलतो जवळच्या, पण काय पोरीचा पत्त्याच नाही.
मग आता बाया मग कुठे गेली असेल बरं ही?
आता मैत्रीण तर म्हणली होती आणि लोक वरनं मलाच म्हणतात तुम्हाला माहिती नाही का पोरगी कुठे गेली. काय करावं आता, ते मैत्रिणींना बी विचारलं, त्यांच्या घरी गेलो, मलाच लाज वाटते का विचारायची.
बरं जाऊ द्या, मी काय म्हणते, तिला जे एखाद्या मैत्रिणीचा तिकडे फोन बी नाही ते लावून बघते बरं मी. बाई काही लोक म्हणते, लोक ना नाही नाही ते बोलते बाई, येऊन नाही नाही ते बोलते. या पोरीला अक्कल नसं नाही का? जाती तिकडलीच होती.
काय झालं आई? एवढं शांत कसे काय? सकाळी एवढं धिंगाणा घालत होते आणि आता एकदम एवढे शांत झाले. काय झालं?
गब्बस.
काय झालं आता ते पण आम्हीच सांगू का तुला काय झालं? अगं तूच सांग पोरी, आमचं काय चुकलं का?
काहीच बोलू नको. एवढे संस्कार दिले, हे दिलं कशासाठी का? कुठे गेली होती तू? गावातले लोक नाही नाही ते बोलतात आम्हाला येऊन.
अगं मी मैत्रिणीकडेच गेली होती आई.
तुझ्या सगळ्या मैत्रिणींच्या घरी जाऊन आलोय मी, कुठंच नव्हती तू. खोटं बोलली तू आमच्याशी, विश्वासघात केलाय तू आमचा.
मी खरंच बाहेर गेली होती आई.
अगं एखाद्या मुलासाठी आम्हाला विसरली, आमचे संस्कार विसरले? हा लाज वाटते का तुला? नाही नाही ते तुझे लाड केले, तुला प्रेम दिले एवढ्यासाठी? तुला काय करायचं ते कर आणि जसं वागायचं तसं वाग आता तू.
चुकली बाबा, चुकली आई.
चुकले बाबा चुकले आई होऊन म्हणणार आहे, जमणार आहे. जरा सुधार अगं सुधार.
नाही करणार आई आता तसं.
नाही करणार. अगं आई बापाला फाशी घ्यायला लावती का उद्या? लोक आम्हाला नाही नाही ते बोलली माहितीये का? ज्याच्या घरी गेलोय ते म्हणायचं तुमची पोरगी कुठे गेली तुम्हालाच माहिती नाही. तू सांगितलं मैत्रिणींच्या घरी गेलोय, मैत्रिणींच्या वडील नाही नाही ते बोलले आम्हाला. हे सगळं तुझ्यामुळं, चूक तुझी नाही. आम्ही डोळं झाकून विश्वास ठेवला ना तुझ्यावर, तेच चुकलंय आमचं. झापळ आतमध्ये, तोंड नको दाखवू परत मला. अरे चल जा.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं, जाते मी आत.
राम राम पाटील. हो पाटील, राम राम म्हणलं. एवढं काय झालं नाराज व्हायला? अहो झालं ते झालं, सोडून द्यायचं असतंय आणि आपलं काम करायचं असतं.
मग काय करतोय आता?
काम
झालं ना तुझं, जा आता चल.
हो पाटील, चहा विचाराव, पाणी विचाराव, काही पद्धत आहे की नाही?
चहा पाणी विचारायला तू काय माझा जावं आहे काय का पाहू नाही? झाला असेल तर लूट निघ.
चांगलं कामाचं सांगायला आलतो, पण मला वाटतंय तुमचा मूड नाही, जाऊ द्या.
माझा मूड बघतो वय. हा काय काम येते सांग आणि लवकर उठून निघ इथून चल, नाही तर कामरडच मोडीन तुझं इथं.
घाला ना आमच्याच कमरात लात घाला. अहो तुमची मुलगी बघा लोकांच्या गाडीवर चालली बसून तोंड बांधून. मला काय करायचंय, मी आपलं सांगायला आलतो, तिकडे पळून जाऊन द्या नाही तर लग्न करू द्या, मला काय करायचंय? हा
हे बघ, माझी पोरगी तसली नाहीये, उग काय बी आरोप करू नको. आणि तुझ्यासारख्या भंगार पोरांवर तर माझा अजिबात विश्वास नाही, कळलं का? चालू लाग चल.
विश्वास नाही ना तुम्हाला दाखवतो. मला माहिती आहे ना ते दोघं कुठे गेले आहेत. एक काम करा, एक दोघं जण सोबत घ्या, मग दाखवतो तुम्हाला.
काय बी तोंडाला येऊन ते बरोबर नको बरं का, तुला आधीच सांगतोय मी. इथल्या इथं नाही तर तुला आहे ना उलथा पालथा करीन.
काय हो पाटील, काय झालं? काय म्हणताय?
काय नाही, त्याला कुत्रं चावलंय.
हो पाटील, काय पण नका बोलू.
काय हो बाबा, काय झालं? आणि गर्दी कशा पायी?
हे कोणी बघितलं का आता? हा का भूत बी ते?
तू आता कोणासोबत होती गाडीवर?
आणि कुणासोबत? दारू बिरू पिऊन आलाय का काय रे तू? हा चारा नाही दिसत का तुला? इथं मागं चारा आणायला गेली होती मी.
मला वाटलंच होतं यो बोकुड 100% दारू पिऊन आलाय.
अहो खरंच मी बघितलं होतं, तोंड बांधलेलं होती ना.
काका उचलू की याला? चांगला चोप देतो बघा, याची उचल बांगडीच करतो.
अरे ती जर गाडी बसून गेली होती मग तुझ्या समोर कोण आहे? तिचं भूत बीत आहे काय?
अहो
अरे का बस, जास्त बोलू नको, नाही तर हिथंच थोबड फोडीन बघ तुझं. या असल्या पोरांवर आहे ना माझा अजिबात विश्वास नाही. चल निघ इथून.
आईला मी दुसरं कोणीतरी बघितलं असन बर का, सॉरी बर का.
आता परत असं करू नको काय. आणि सांगायला यायच्या आधी एकदा नीट बघत जा, खात्री कर आणि मगच सांगायला ये, नाही तर एखाद्या पोरीचं आयुष्य खराब करशील.
चल.
आईला काय झालं बघ गाडीला?
हा आईला पेट्रोल संपलं वाटतं आता. उचल ना. हे असे पोरं इथं ऐन टायमाला कधीच फोन नाही उचलीत, नाही तेव्हा 2-2 तास बोलत येत. काय आता आपल्यालाच न्यावं लागेल लोटीत गाडी. चला भाऊ. अगा. अयो. काय चाललंय?
कुठं काय बसलोय निवांत.
हे पेट्रोल संपलंय गाडीचं, 2 किलोमीटर बसून लोटीत आणली. लय हाल झाले रे भाऊ. एक काम कर ना, 100 रुपये देतो का मला?
काय काम करू तुझं?
अरे 100 रुपये दी.
माझ्याकडे नाही बाबा, मलाच इथं कोणी द्याय ना, तुला कुठून देऊ?
अरे घरी कसं जाऊ मग मी आता? हा हे बघ, तुला 100चे नव्हते 200 रुपये देतो मी. हा 200
नक्की देशील ना?
उद्या सकाळी देतो 8 वाजता. दे बरं असले तर.
पलटी नको खाऊ परत.
देतो म्हणून राव, काढ पटकन. हा 100च दिवस झाले. बरं येऊ का? पेट्रोल टाकतो आणि घरी जातो मग. हा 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 हा.
हा नक्की देणार ना पण?
आधी चल गं पटापटा.
हा हा, चल चल.
गेलं की लगेच.
काय झालं रे पोरा रडायला?
अहो आजी काय सांगू तुम्हाला, माझ्या आई वडील लय आजारी येत.
काल तर चांगले होते ते, काय झालं अचानक?
अहो आजी रात्री त्यांना ऍडमिट केलंय. डॉक्टर म्हणले जगत आहे का मरत आहे सांगता येत नाही, सगळं देवाच्या हातात आहे आता.
अरे बापरे,
कसं रे मग आता?
आणि डॉक्टर म्हणले लय बिल येणार आहे 50-50 हजार रुपये.
अरे बापरे.
हो सकाळ बसून हिंडतोय गावात मी, रुपये द्यायना कोणी, खिशात तर रुपये नाही माझ्या, आता काय करावं?
अरे पण अरे रडू नको रडू नको, श्वास थांब की. आजी कसं करायचं?
रडू नको रडू नको, धर. पोरी तुझ्याकडे आहेत का?
हा आजी एवढ्यात कस काय दवाखाना होईन मा?
अरे पण
अजून बघा ना, 1000-2000 रुपये द्या ना.
हा बघते बघते आता बघ, एवढेच आहेत माझ्याकडं.
हा बस झाले बस झाले एवढे.
काळजी घे पण हा, रडू नको रडू नको, जा लवकर जा दवाखान्यात घेऊन जा.
आजी
जा जा, तुझ्या आई वडिलांना लवकर बरं वाटू दे.
आजी जातो मी आता.
हा हा, जा जा.
जा, रडू नको, रडू नको. हा चल चल आजी.
जा. हा, देव तुमचं भलं करीन हा आजी, जा. वा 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 वा, 500, 100, 600, त्या रवीकडून 100, 700 रुपये. आयला चांगलं जमायला लागलं ऍक्टिंग आपल्याला. मला वाटतं सगळा कामधंदा सोडून द्यावं, असंच गावाला टोप्या घालावं. <laughs> चला.
बघा तात्या, तुम्हीच सांगा आता काय करायचं.
हा सुहास आहे की नाही नेहमी असाच करतो, तुमच्या नावाखाली आमच्याकडून पैसे मागून नेतो, आहे की नाही आजी?
हो ना.
काय करावं?
हा आला की.
काय झालं एवढी गर्दी करायला? होय आई.
बघा कोण विचारतंय, लहान का विचारतोय.
झालं का तुझ्या मनासारखं?
अजून किती वेळा खोटं बोलणार आहे रे तू आमच्यासोबत? हा, आणि काय भेटतो तुला असं करून? काही लाज ठेवशील का जरा? किती वेळा समजून सांगितलं तरी तसंच.
अरे जितेपणे आम्हाला मारतो का? खोटं बोलतो, लोकांकडून पैसे घेतो हा आणि पळून जातो. तू गेल्यावर आम्ही पैसे फेडायचे का यांचे?
अच्छा असं झालं होय. मी म्हणलो काय आभाळ कोसळलं.
अरे लाज वाटते का तुला? अरे तुझ्यामुळं ह्या सगळ्यांची किती वेळा बोलणी खायची. गावात तोंड दाखवाय जागा नाही राहिली मला. कुठं कुठं फेडायचं तुझं पैसा? आम्ही रानातली कामं बघायची का तुझं असलं कुठं नाही निस्तरायचं?
अरे सुहास, तुझी लाज आम्हाला वाटती. थोड्याशा पैशासाठी आपल्या आईबापाला मारतो वय रे तू? हा, त्यांनी तुला लहानाचं मोठं केलं, सांभाळलं, आणि तू आता त्यांच्याशी असं वागतो? अरे थोडी तरी लाज ठेव की.
हा असा नाही ऐकणार. धर याला.
अय
कधी पैसे देतो सांग तू.
देतो ना,
कधी देतो सांग.
देतो आल्यावर.
संध्याकाळपर्यंत जर नाही दिले तुझी गाडी आणि घरातलं सामानच घेऊन जातो.
नाही नाही नाही, असं नका करू, पाया पडते मी तुमच्या. चुकलं त्याचं, परत असं नाही होणार.
बघ अरे जिथे पण आई बाबाला मारतो का? पैसे देऊन टाक आमचे आणि असं वागत नका जाऊ.
हे बघा, झालं गेलं जाऊ द्या. सगळ्यांची मी माफी मागतो. वाटलं तर माझ्या तोंडात आणा,
अहो काका, नका तुम्ही तसं बोलू.
पण या पोराला शेवटच्या मारीने सोडून द्या तुम्ही, परत असं नाही करणार तो.
आता सोडतोय सुहास, पण आमचे परत पैसे करायचे काय?
लक्षात ठेव.
चला हो काकू.
अरे लाज कशी वाटत नाही तुला? चार चौघ दारात येऊन काय काय ते बोलून जाते. सुधर जरा, सुधर, लहान आहे का?
बोल की, काय बोलणार आता?
तू बोल ना, मी कशाला बोलू?
मी नाही, तू मोठा आहे, तू बोल.
नाही नाही, तुला आणि तू बोल आधी.
मी नाही बोलणार, तू आपलं बोल.
थंडी वाढली आहे ना सध्या लई.
हा मग वाढली थंडी.
ते मला एक विचारायचं होतं, उन्हाळ्यात कसं ऊन लागल्यावर आहे ना शाळेमध्ये एक महिना सुट्टी देतात, तसं थंडी लागल्यावर आहे ना थंडी वाजती म्हणून एक महिना सुट्टी द्यायला पाहिजे.
आयला बरोबर राव तुझं, एक महिना द्यायला पाहिजे हिवाळीची सुट्टी.
मग
पण तू हे का विचारतोय मला?
अरे म्हणजे उन्हाळ्यात कसं पोरी गावाकडे येतात एक महिनाभर, तर थंडीच्या सुट्ट्या जर दिल्या तर पोरी गावाकडे नाही यायच्या का? हा तेवढीच मजा आपली.
अरे टरमाळ्या, दिवाळी सुट्टी नसते का आपल्याला? हा
हा हा, हिवाळी दिवाळी.
ते बघ आली दिवाळी, आता आपली दिवाळी.
हा दिवाळी दिवाळी. पण तुला सांगतो, ह्यो फटाका मीच फोडणार.
अय मी आधी दाखवलाय, मी फोडणार आहे तो पाटाका.
मोठा मी हा, मध्ये मध्ये करू नको.
जरा थांब, आपण दोघे जाऊ, याला पटल त्याला कटल.
हा हा, चल चल.
कस चल
पण ह्यो फटाका मीच मीच मीच.
मी काय आणणार माग तू.
ल ल ल ल ल ल ल हे.
एक्सक्यूज मी.
तुम्ही त्या पाटलाची आल्या ना, बरोबर ना?
का माझ्याकडे गाडी आहे तुम्हाला सोडायला?
नाही नाही, आम्हाला जायचं नाही, आम्ही फक्त मदत करायला आलतो. हो, तुमचाच गैरसमज झालाय, आम्ही चांगले मुलं आहेत दोघं पण.
हा
माहिती किती चांगले मुलं आहेत तुम्ही. पोरगी दिसली नाही की तिच्या मागे मागे जाणारे पोरं तुम्ही. तिचं फिगर बघून कमेंट पास करणार, तिचं नाव विचारणार, तिचा पत्ता विचारणार, मग तिचे गपचूप व्हिडिओ फोटो काढणार, मग ते व्हिडिओ फोटो काढलेले तुम्ही तिला दाखवून ब्लॅकमेल करणार. हा मुलगी म्हणजे तुम्हाला का सार्वजनिक वस्तू वाटली का रे? जेव्हा तुमच्या मनात येईल तुम्ही तिच्यासोबत बोलणार, जेव्हा तुमच्या मनात येईल तुम्ही तिची छेड काढणार. आम्हाला जीव नाहीये का? आम्हाला भावना नाही येत का? अरे घेऊ द्या आम्हाला मन मोकळा श्वास. आम्ही तिकडे शहरात शिक्षणासाठी नोकरीसाठी जातो, तिथं जीव गुदमरतो म्हणून आम्ही इकडे येतो गावी. इथं आलं तरी तुमचं तेच. मला सांगा मग शहरातल्या मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे रे? अरे लाजा वाटू द्या.
तोयामुळं झालंय, तोयामुळं. हा तुला ना दिलंय पुरी मला.
मग तुलाच लय कांड आता.
नाही अरे कवाच बघतोय तू, काय चाललंय डोक्यात?
काय नाही रे, मी हा विचार करतोय, आपण साले पोरं काही खाल्लं का लगेच आजारी पडतो. पण पूर्वीच्या लोकांचं तसं नव्हतं रे, ते काही खायची काही प्यायची, उन्हात अनात थंडीत कुठे हिंडायची, ती कसं आजार नव्हती पडत रे. हे कसं बरं?
हम्म, बरोबर आहे बरं का तुझं.
पूर्वीचे लोक आहे ना, आजारी पडायचे पण कमी प्रमाणात पडायचे.
हा.
ते काय करायचे, घरी खायचे आणि 10 किलोमीटर हागायला जायचे. आणि आजचे लोक काय करतात, भले 10-20 किलोमीटर हॉटेलला जेवून येतात आणि घरी येऊन हागत येतात. त्यामुळं आजारी पडतात लोक आजकालचे.
अरे पण ते कस काय?
एक काम करू, तो आहे घरी जाऊ, तुला मी प्रॅक्टिकल दाखवतो, चल.
अरे ते ठीक आहे, ते राहू दे. ते बघ, तो चमचमीत माल कोण आहे रे समोरून?
होय, अंगणवाडीची बाई एक काय लहान पोराला शिकवायला आली. होय, चल ना आपण जाऊ तिच्याकडं आणि आपण पण लहान होऊ, चल.
चल,
म्हणजे ती आपल्याला कडेवर घेईन.
तिला चहा पाणी विचारू, चल.
हा चल, दुधा विचारू.
हॅलो, हो बोला ना सर. हो ठीक आहे. हो हो.
नमस्कार हो मॅडम.
होय गप ना, मॅडम फोनवर बोलतात ना, कशाला डिस्टर्ब करतो रे?
ठीक आहे सर. हो हो ठेवते मी, करते तुम्हाला नंतर फोन. Okay okay bye. हो बोला ना.
गावात नवीन दिसताय तुम्ही, बालवाडीवर काय मुलांना शिकवायला आले काय?
हो, पण तुम्ही कसं ओळखलं? ॲडमिशन करायचं आहे का मुलांचं?
अहो केलं असतं ऍडमिशन, पण समोरचा माणूस तयार व्हायला पाहिजे ना.
अहो मग तयार करा.
अहो तयार करायला पहिले लग्न तर होऊ द्या, लग्न झालं तर मुलं येतील ना.
अच्छा, सॉरी बरं का.
जाऊ द्या.
बरं झालं तुम्ही गावात आले, आता रोजचं भेटणंच होईल, तेवढंच आमच्या मित्राला पण चांगलंच. होय.
हा, तसा आम्हाला टाइमपास नव्हताच गावात.
हा.
ए चल, यायचं का?
हो.
चल, आणि लगेच निघाल तुम्ही, थांबणार नाही व्हय?
हे कोण आहे दोघं?
मी नाही हो का त्यांना.
तुम्ही इथं अंगणवाडीत शिक्षिका म्हणून आल्यात ना?
कोण म्हटलं तुम्हाला?
तुम्हीच म्हणले आत्ता.
अहो नाही,
बरं हे पाहुणं कोण आहे पण?
मिस्टर आहेत माझे.
मिस्टर?
हो.
नमस्कार हो पाहुणे.
राम राम.
राम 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 राम. <laughs> चला चला.
हो आणि हो हो ठीक आहे.
धन्यवाद हा मॅडम.
मी काय शिक्षिका नाही आहे ॲक्च्युली ना, माझी मैत्रिणीची मम्मी इथं शिक्षिका आहे, मी त्यांना भेटायला आले होते.
बर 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 बर.
हो.
चल बस.
<laughs> चला. हा, ऍडमिशन करतो. हा हा, पोरं झाल्यावर आम्हाला <laughs>
हो हो.
पुन्हा या बरं का, आणि आल्या भेटा परत आम्हाला.
काय आला भेटा रे. हा, चव घालून घेतली म्हणे चमचमीत माल येन, हे माल येन, ते माल ये. झालं लग्न आता तिचं. चल चाल.
तुला लागत होतं. नाही.